शाहुवाडी तालुक्यात वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे शेतकरी हवालदिल, शेतात धुमाकूळ, शेतकऱ्यांची स्वप्ने मातीमोल, प्रशासनाकडे मदतीची अपेक्षा. शाहुवाडी तालुक्यात अनेक गावांमध्ये सध्या वन्य प्राण्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मोठ्या कष्टाने, जिद्दीने आणि मशागतीवर हजारो रुपये खर्च करून पिकवलेल्या पिकांची जंगली जनावरे मोठ्या प्रमाणात नासाडी करत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत आणि यामुळे शेतीत केलेल्या कष्टावर पाणी फिरलेलं असून शेतकऱ्यांची स्वप्ने मातीमोल होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात रानडुकरे, गवे आदी जंगली जनावरांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. त्यांनी उभ्या पिकांचं मोठं नुकसान केलेलं आहे. विशेषतः रताळी पिकांसह अन्य नगदी पिकांचा फडशा पाडला जात असल्यामुळे शेतीत केलेले सर्व श्रम वाया जात आहेत. जंगल परिसरातून जवळच असणाऱ्या शेतात वन्य प्राण्यांचे कळप रात्रीच्या वेळी येतात, उभी पिके पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकतात आणि यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे आणि या नुकसानीमुळे शेतीत केलेल्या गुंतवणुकीची भरपाई कशी करावी या चिंतेत शेतकरी बुडाला आहे. या गंभीर समस्येमुळे शेतकऱ्यांसमोर मोठे धर्मसंकट उभे राहिले आहे. एकीकडे नैसर्गिक आपत्ती, दुसरीकडे वन्य प्राण्यांचा वाढता उपद्रव यामुळे शेती व्यवसाय करणे अधिकच कठीण बनले आहे. यावर तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभाग आणि प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा अशा घटनांमुळे शेतकऱ्यांचे जगणे अधिकच कठीण होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.